Good morning मित्रांनो, सुप्रभात. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Milind Patil creative vlog. तर आज आपण जाणार आहोत Shirdi ला. आणि ही बघा आपली गाडी इकडे आहे. तर चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करत आहोत आपल्या प्रवासाला. आपले इतर सहप्रवासी आहेत त्यांना पिक करण्यासाठी निघाले आहोत. तर ऑलरेडी आता 5 वाजलेले आहेत. तर आता आपण त्यांना घेऊन पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. मित्रांनो, फायनली आपली सर्व मंडळी गाडीमध्ये बसलेली आहे आणि आता आपण प्रवास सुरू करणार आहोत. हे बघा, हे आहेत सासू सासरे, हा आहे ऋषभ आणि मागे दिदू बसलेली आहे. आता फायनली आम्ही नाशिक हायवेला लागलेलो आहोत आणि आपला प्रवास सुरू झालेला आहे. हा बघा, हा राईट टर्न घ्यायचा आहे तुम्हाला, जो सरळ जाऊन समृद्धी महामार्गाला कनेक्ट होणार आहे. इथून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्ग सुरू होणार आहे. हा बघा, हा डाव्या बाजूला जो रस्ता दिसतोय तो समृद्धी महामार्ग आहे. इथून सरळ जायचं नाहीये, तर डाव्या बाजूने जायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो बघा, फायनली आपला समृद्धी महामार्गाचा प्रवास सुरू झालेला आहे. हा बघा टनेल आलेला आहे, किती छान आहे, सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे टनेलमध्ये. तर या रोडवर 120 किलोमीटर वेगाने तुम्ही गाडी चालवू शकता आणि टनेलमध्ये 100 किलोमीटर वेगाने गाडी चालवू शकता. हा वेग जरी दिलेला असला तरी प्रत्येकाने गाडी सांभाळून चालवावी, आपल्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये तशी काळजी घेऊन आपण गाडी चालवावी. आणि समोर बघू शकता तुम्ही मित्रांनो, बघा कसा डोंगर, असा छान डोंगर दिसत आहे. असं वाटत आहे जणू की आपण डोंगराच्या दिशेने जात आहोत. आणि हा बघा, हा आहे समृद्धी महामार्गावरचा सर्वात मोठा टनेल. हा जवळपास 6 ते 7 किलोमीटरचा टनेल आहे. इथून बाहेर पडल्यावर घोटी सिन्नर जाण्यासाठी बायपास येतो. आणि बघा मित्रांनो, आपल्याला फायनली उगवत्या सूर्याचं दर्शन झालेलं आहे. डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता किती सुंदर असा तलाव आहे आणि बघा समोरून कसा सूर्य दिसत आहे. छान असा रोड आहे. तुम्ही नक्कीच प्रवासाचा आनंद घ्याल आणि सांभाळून गाडी चालवा. हा बघा कशा पवनचक्क्या आहेत आणि सूर्य कसा अजून वरती येताना दिसत आहे.
आणि गाईज, हे बघा, हे आहे एकमेव रिफ्रेशमेंट स्टेशन, जिथे तुम्ही थांबून फ्रेश होऊ शकता आणि चाय नाश्ता करू शकता. इथे नाश्त्याची व्यवस्थित सोय नसल्यामुळे आम्ही पुढे जाऊन नाश्ता करण्याचं ठरवलं. भूक तर खूप लागलेली होती, परंतु इथं व्यवस्था नसल्यामुळे आता पुढे जाऊन नाश्ता करूया असं फायनली सर्वांनी डिसाईड केलं. तर इथून जवळपास 40 किलोमीटरवरच आपण Shirdi मध्ये पोहोचणार आहोत, तर मग तिकडेच जाऊन नाश्ता करूया असा आम्ही विचार केला. तर मंडळी, फायनली आम्ही Shirdi मध्ये पोहोचलेलो आहोत. 5:15 वाजता आपण प्रवास सुरू केला होता. आता 9 वाजलेले आहेत, म्हणजे 3.75 तास. त्याच्यातले 20-25 मिनिटे तर आम्ही त्या स्टेशनवर थांबलो होतो, तिथे मध्ये तिथे वेळ गेला, नाहीतर आम्ही 3.25 ते 3.5 तासात आरामात पोहोचलो असतो. बघा दिदू कशी एन्जॉय करत आहे. तर आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, हॉटेलचं नाव आहे ग्रीन लीव्स. तर बघा कसं छान हॉटेलमध्ये सुंदर अशी साईबाबांची मूर्ती आहे. आणि ही बघा आमची सर्व मंडळी भूक लागलेली आहे आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा छान असं सुंदर असं हे रेस्टॉरंट आहे. स्वच्छता चांगली आहे. तुम्ही इकडे येत असाल तर नक्कीच इथं नाश्त्याला थांबा. आणि पहिला मेनू आलेला आहे आमचा मिसळ पाव. बघू शकता मिसळ आहे, हा ॲडिशनल रस्सा, दही आहे, फरसाण आहे, कांदा लिंबू आहे, पापड आहे आणि इकडे पाव आहेत. आणि गाईज बघा, माझा नाश्ता आलेला आहे छोले आणि भटुरे. बघा किती दोन मोठे मोठे भटुरे आहेत. बाकी सर्व मिसळ आणि मसाला डोसा खात होते आणि मी मात्र छोले भटुरे मागवले. बघा माझ्याबरोबर कंपनी द्यायला दिदू पण तयार झाली.
दिदूने फायनली सुरुवात केली आणि बघा कशा गरम गरम वाफा निघत आहेत भटुऱ्यामधून. आता दिदून पहिला घास सुरुवात करणार आहे आणि दिदूनी फायनली सुरुवात केलेली आहे.
So guys, हे बघा, पण मला मारलं आणि मला आता घरच्यांना सोडायचं. कपडे घाल, चेंज करायला.
तर बघा गाईज, तुम्ही बघू शकता आता आपला नाश्ता झालेला आहे. सुंदर असा नाश्ता होता. तुम्ही जर कधी आले Shirdi ला तर इथं नक्की नाश्ता करा ग्रीन लीव्हज मध्ये. समोरच बघा कशी साईबाबांची मोठी अशी मूर्ती आहे आणि छान असा नाश्ता झालाय. आता आम्ही चाललोय, मग आता पुढे दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत. तर गाईज, आता आपण गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत, दर्शनासाठी जाणार आहोत. तर आता बघा किती वाजलेले आहेत, 10 वाजलेले आहेत. तर आता बघूया आपलं दर्शन किती वाजेपर्यंत होते. आता दर्शनाला जाणार आहोत आणि आता तुम्हाला जे जे शक्य होईल ना त्या व्हिडिओच्या माध्यमाने दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला आमच्या सोबत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. हे बघू शकता, इथे सर्व अभिषेक आणि पूजेच्या वेळा दिलेल्या आहेत. तर तुम्ही नीट हा बोर्ड बघून तसा प्लॅन करू शकता. आणि हे बघा, भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून सर्व सूचना भक्तांसाठी या बोर्डवर संस्थानने दिलेल्या आहेत. तसेच इथे रूमचे रेट काय काय आहेत ते या बोर्डवर सर्व दिलेले आहेत, म्हणजे कोणीही तुमची फसवणूक करू शकत नाही. तर याची काळजी घ्या.
तर गाईज, हे बघू शकता, हे आहे ऑटोमॅटिक कुपन मशीन. जर ऑनलाईन तुम्हाला कुपन काढायचं असेल तर इथून काढता येईल. गर्दी होती म्हणून आम्ही 200 रुपयाचं कुपन काढून दर्शन घ्यायचं ठरवलं. तर इथून तुम्ही बुक करू शकता. आणि हे बघा, हे आमचं ऑनलाईन तिकीट आलेलं आहे. हे बघा, आमचे काही मित्रमंडळी आम्हाला भेटले होते. तर आता आम्ही सर्व फुलं घेऊन दर्शनासाठी निघालेलो आहोत. तसेच इथे सर्व मोबाईल कॅमेरा ठेवण्यासाठी लॉकर्स अवेलेबल आहेत. हे फ्री ऑफ कॉस्ट आहेत. तर तुम्ही जर मोबाईल आणि चप्पल इथे आणत असाल तर इथे तुम्ही ठेवू शकता. तर छान प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि आता बहुतेक आपण जाणार आहोत Trimbakeshwar ला. तर आता बघा, 12:15, 12:10 वाजलेले आहेत आणि इथून आपण प्रसाद घेऊन मग पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. आणि मित्रांनो, जवळपास 3-3.5 तासामध्ये आमचं Shirdi तलं दर्शन, जेवण आणि फिरणं सर्व झालेलं आहे. आता आम्ही फायनली निघालेलो आहोत Trimbakeshwar साठी. तर इथून अंदाज आहे 2-2.5 तासामध्ये आम्ही Trimbakeshwar ला पोहोचणार आहोत. तर हे तुम्ही बघू शकता, बघा ऊसाची कापणी झालेली आहे आणि ऊस आता बहुतेक हा कारखान्यामध्ये जाणार आहे. याचं रूपांतर साखरेमध्ये होणार आहे नंतर. तर बघा, फायनली आम्ही आता या समृद्धी महामार्गाला लागलेलो आहोत. इथून पुन्हा आपल्याला मागच्या बाजूला 40 किलोमीटर जायचं आहे आणि तिथून सिन्नर साठी जो बायपास येईल तिथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. तर बघा, आता 1:30 वाजलेलं आहे. तर फायनली आपलं टार्गेट आहे की आपण 4 वाजेपर्यंत अंदाजे Trimbakeshwar ला पोहोचू. फायनली मित्रांनो, आपण Trimbakeshwar ला पोहोचलेलो आहोत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी असलेलं हे एक मंदिर श्री शंकर महादेवाचं. इथे आम्ही गाडी पार्क केली, कारण गाडी मंदिरापर्यंत जात नाही, म्हणून आम्ही ऑटोमध्ये बसून मंदिरापर्यंत गेलो.
बघा मित्रांनो, फायनली आम्ही आता Trimbakeshwar ला पोहोचलेलो आहोत. बघा, हे बघू शकता Trimbakeshwar मंदिर आहे आणि आता वाजलेले आहेत 4ला 10 मिनिट बाकी आहेत.
तर खूप गर्दी आहे. VIP दर्शनासाठी 3 तास लागतील आणि नॉर्मल दर्शनासाठी 5 तास. तर आता आम्ही ठरवले की मुख दर्शन घ्यायचं आहे, पण इकडं जुनं महादेव मंदिर आहे, त्या जुन्या महादेव मंदिरामध्ये पहिलं आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि मग बघूया पुढे काही संधी भेटते का, नाहीतर मुख दर्शन घेऊन मग आपल्या घरच्या रस्त्याला निघणार आहोत.
आणि मित्रांनो, इथे बघा सर्व डायरेक्शन दिलेलं आहे, कुठलं मंदिर कुठलं ठिकाण कुठे आहे. हे आहे ब्रह्मगिरी पर्वत, इथं प्रदक्षिणा मारतात. आणि हे आहे मंदिर आणि मंदिराच्या डागडुजीचं काम सुरू आहे. आणि इथे बघा छान असे कुर्ते होते, तर दिदू बोलली की मला हा कुर्ता घालायचा आहे, मग ती ट्रायल करायला लागली आणि फायनली दिदूने कुर्ता घेतलेला आहे. हे बघा वरती काम चालू आहे. आणि हे बघा कसे छान रुद्राक्षांच्या माळा आहेत, वेगवेगळ्या कलरचे रुद्राक्ष आहेत. आणि हे बघा हे रुद्राक्षांचं झाड आहे. तुम्ही यापूर्वी कधी पाहिलं होतं का? तर कमेंट करून सांगा. आणि बघा वेगवेगळ्या कलरच्या मूर्त्या आहेत, शंख आहेत, शिवलिंग आहे. आणि बघा हे काचेच्या क्रिस्टल असे वेगवेगळ्या पद्धतीने इथं हे सर्व वस्तू आहेत. तर बघा किती छान दिसत आहेत आणि छान पद्धतीने सजवून ठेवलेले आहेत. आणि मित्रांनो, फायनली आम्ही या कुशावर्त कुंड आहे या परिसरामध्ये आलेलो आहोत. तर हे खूप पवित्र असं कुंड मानलं जातं हे कुशावर्त कुंड. आणि बघा याचं थोडं फिल्टरेशनचं काम सुरू आहे.
हे बघू शकता तुम्ही, कुशावर्त कुंड आहे आणि खूप पवित्र कुंड आहे.
आणि मित्रांनो, आम्ही बघा संध्याकाळी भूक लागली म्हणून नाश्ता करायला बसलो. तर छान असे गरम गरम वडापाव, छान चटणी होती आणि गरमागरम चहा पिऊन आम्ही नाश्ता केला आणि परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो.
आणि मित्रांनो बघा, आपली रिडिंग झालेली आहे 8120, म्हणजे आपण जवळपास आज 530 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे. सकाळी 5 वाजता आपण प्रवास सुरू केलेला होता आणि आता 10:15 वाजता आपला प्रवास पूर्ण झालेला आहे.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आमचे व्हिडिओ नक्की बघत राहा आणि तुम्हाला काही सूचना सुचवायच्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आम्हाला असाच प्रतिसाद देत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.